मी भीमा यशवंतराव आंबेडकर भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष या व्हिडिओच्या माध्यमामधून सर्व आंबेडकरवादी बौद्ध धर्मियांची संवाद साधू इच्छितो पवित्र दीक्षाभूमी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन पर्शाने जी पवित्र झाली या देशामध्ये बाबासाहेबांनी आपली अखेरची धम्म क्रांती केली चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला पाच लाख लोकांना बौद्ध दीक्षा देऊन बौद्ध धम्म या देशामध्ये रुजवला अशी ही पवित्र दीक्षाभूमीवरती दीक्षाभूमीच्या ट्रस्टीना हाताशी धरून जे लबाट ट्रस्टी आहे समाजद्रोही आहे समाजाचे गद्दार आहेत या लोकांच्या षडयंत्रामधून दीक्षाभूमीवरती काही मनुवादी संघटनेने खोदकाम करून तेथे पार्किंगच्या नावाखाली तेथे असलेल्या स्तुपाला हानिकारक करण्यासाठी हे सगळं षडयंत्र रचलेलं आहे त्याचा मी निषेध करतो आणि आव्हान करतो की आमची दीक्षाभूमी जशी होती पूर्वी तशी पूर्ववत करण्यात यावी दीक्षाभूमीचं सौंदर्य हे आंबेडकरी जनतेच्या पैशामधून करण्यास आम्ही समर्थ आहोत आम्हाला कुठल्याही सरकारी पैशाची गरज नाही हे मी सांगू इच्छितो तत्कालीन भारतीय बौद्ध महासभेच्या रिपब्लिकनच्या नेत्यांनी त्यावेळेच्या सरकारशी संघर्षमय असा कार्यक्रमाच्या माध्यमातून आंदोलनातून चौदा एकरची जागा दीक्षाभूमीची जागा भारतीय बौद्ध महासभेला देण्यात आली होती परंतु ऐंशीच्या काळामध्ये स्मारक समिती निर्माण करून ती बौद्ध महासभेकडून हिसकावून घेण्यात आली कागदोपत्री काढून घेण्यात आली त्याचा देखील मी निषेध करतो आणि मांग करतो येणाऱ्या काळामध्ये दीक्षाभूमी ही भारतीय बौद्ध महासभेची होईल आज संपूर्ण देशामधला जर पिक्चर बघितला परिस्थिती बघितली जे बौद्ध धम्माची धरोहर आहे ज्याला अडीच हजार वर्षाचा इतिहास आहे मग चैत्य असतील विहार असतील स्मारक असतील जे आपल्या पूर्वजांनी या देशामध्ये निर्मिती केली ज्या देशाचा ऐतिहासिक वारसा आहे त्याच्यावरती काही वनवादी संघटनेने आपला कब्जा केलेला आहे त्याच्यावरती आपला हक्क सांगितलेला आहे त्याला विद्रोपीकरण केलेला तशाच प्रकारचा प्रकार, प्रकार दीक्षा दीक्षाभूमीवरती चाललेला मला दिसून येतो म्हणून संपूर्ण आंबेडकरवादी जनतेने याचा कठोर विरोध करून ह्या हे सगळं प्रकरण हाणून पाडायला पाहिजे आज या व्हिडिओच्या द्वारे मी आपल्याला मांग करतो आंबेडकरी जनतेची मागणी आहे आम्हाला पवित्र दीक्षाभूमीवरती पार्किंग नको दीक्षा भूमी पूर्ववत करून आम्हाला द्या दीक्षाभूमीचा विकास हा आंबेडकरी जनता करेल येणाऱ्या एक जुलैला मी दीक्षाभूमीच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी येत आहे हे आंदोलन नागपूर पुरतं नाही तर संपूर्ण देशाभरामध्ये आपण आंदोलन करू कुठल्याही व्यवस्थेखाली आपण झुकून जाणार नाही तर बाबासाहेबांनी संघर्ष हा आपला नारा दिलेला आहे त्या संघर्षाच्या माध्यमातून दीक्षाभूमीचा संरक्षण करू नमोबुद्धाय जय भीम जय संविधान